हो अध्यादी जी आर आम्हाला पाहिजे हटणार नाहीत कारण आम्हाला त्यावेळेस असं सांगितलं होतं की कुठला कायदा पारित करायचा असला तुमच्या म्हणण्याप्रमाणे मागणी मान्य करायची असली तर आधार लागतो कायदा आणि घटना आधाराशिवाय चालत नाही आम्हाला चालवता येत नाही आम्हाला कायदे मंडळ चालवावं लागतं आधाराशिवाय आम्ही जनतेला काय उत्तरं द्यायचे तर तुमच्या मागणीसाठी आधार लागतो तर आता अठ्ठावन्न लाख नोंदींचा अहवाल सरकारकडे आहे अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल समिती त्यांची आहे सरकार त्यांचंही समिती गठीत त्यांनी केली आणि अहवाल पण समितीनं त्यांच्या सरकारला दिला आता तुम्हाला मराठा आणि कुणबी एक हे जे आर काढायला काही हरकत नाही आतापर्यंत दिलेले ओबीसी आरक्षण ज्यांना ज्यांना दिलं गेलं ज्यांना ज्यांना पोटजात उपजात म्हणून घातलं गेलं कोणाचाही आधार नव्हता कोणाचाही निकस जुळलेला नाहीये फक्त पोट जात दिसली तत्सम म्हणून म्हणून आत घातली आमच्या तर नोंदी आहेत अठ्ठावन्न लाख त्याच्यामुळे कायदा पारित करावा लागत दुसरं हैदराबादचं गॅजेट आम्ही घेणार आहे सातारा संस्थांचं गॅजेटर आम्ही लागू करून घेणार आहेत कारण पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतोय त्याच्यामध्ये आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं औन संस्थांचं औंध संस्थांमध्ये इतके पुरावे इतके आणून आहेत की अख्खा पश्चिम महाराष्ट्र कोकण बसू शकतो इतके पुरावे मग आम्हाला ते त्या पण घ्यायच्या म्हणजे मराठा आणि कुणबी एक ते तिन्ही गॅजेटेर सगळ्या सोयरीची अंमलबजावणी सुद्धा आम्ही यावेळेस घेणार आहेत आधी सुद्धा काढली राज्यातल्या सरसकट गुन्हे मागे घेण्याचा शब्द त्यावेळेस सरकारनं दिला होता मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या बांधवांचे काही आर्थिक मदत त्यांची राहिली त्यांच्या सरकारी नोकऱ्या आल्या असं आठ नऊ मागण्या आम्ही सरकारकडे दिलेल्या त्यांच्या त्या पाठ झाल्या तुम्हाला काय सांगा त्याच्यामुळे त्या पुऱ्या घेणार आहेत त्याशिवाय मी मुंबईत सुडीत नसतो आणि मराठी यावर सुडीत बी नसत आणि इतके मराठी पहिलीच ते मराठ्याला बघणार आहेत फक्त आडवं चालायचं नाही